नमस्कार मित्रांनो, धनगरी कला जीवन या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं अगदी मन भरून स्वागत मित्रांनो. तर आज बऱ्याच लांब मेंढरा आणली ते आणि या ठिकाणी आपल्याला कांदा गावली ते बरं का. तर कांद्यासाठी येतं थोडंसं तिकडं धाव सत्तर. तर या ठिकाणी मित्रांनो काका, आप्पा, जायराय, काकू, मावशी हे सगळे आता कांदा थोडंसं भरती आहे बरं का. आणि ह्या ठिकाणी आपली मेंढरं उभी केली ते बरं का मित्रांनो. अशा प्रकारे दिवस मावळा गेले आणि हो काय अशा प्रकारचा दिवस मावळा गेला. आता खाली मेंढर बोलू आपण. सत्तर बोला ए तिकडे खालतं नाही बाबा, वरतहन वरतहन वरतहन. कांद्यासाठी वरडत होते आपण आता खाली बोलावले ते कांद्यात. ओके, आता जाग्यावरच फुगणार. बिराडा अजून काय पडले नाही तर तिकडे भरती ते टाळल्या. कांदा थोडं थोडं काढलं होतं आणि बाकीचं राहिलेलं कांदा हाय असं. आणि रुक्मा आहे माझ्याकडे लाव काय असं कांदा आहे. माझा बाबा बशी देतो रुक्माला. हो का, या अशा प्रकारचं कांदा आहेत बरं का मित्रांनो. बाजार नसल्यामुळं जरा बाबा दर रुक्माला.
चिरफाट्या वाडा आला आमचा. तेव्हा काय आता वावर गाव दे वाडा पडला ना ते माझी काय घेतली बाबा. चिरफाट्या वाडा आला आता. कारण उद्या बोशे गावाला वाडा पड्याल खांडवी कोंबडीला वाडा जायला आमचा. कांदा गावलोय का 2 एकर कांद्याचा वावर गावलोय. तुमची लय रांगड चालली होती बरं गावलं आमच्याला खाया.
हुड हुड रुक्मा बी बोला शिकली ना.
असं ही नात आहे माझं, त्याला म्हणजे राजा मी म्हणतो भुंग. रुक्मणा नाव आहे, रुक्मणा सुंदरा रुक्मणा नाव आहे, नात आहे माझी.
सुंदरा
आणि चाललाय बाबा इकडे नागरा का पड्याला पाहुणे मित्रांनो.
हुड हा
असं आहे बाबा आमच्या गाव 2 एकर कांदा गावते आज.
चल
आणि चला
हा हुड.
आज वाडा आढळ गावाला होता सकाळी राती आणि आज वाडा आला इथे पिरफाट्याव. कांदा गावलं, 1.5 एकर कांदा गावलं म्हणजे का
आढळ गावाला नाही बाबा, गंगाधर वस्ती वाडा होता मधने
हा गंगाधर वस्ती वाडा होता राती, मधने वस्तीच्या कडला वाडा होता रातीनं.
मधने वस्तीच्या कडेला.
आज इथं पिरफाट्या वाडा आला कांदा 1.5 एकर कांदा गावलं. तर मी त्या काय अर्ध्या एकरातनं आमच्या जाग्यावर थांबल्या आणि तिथनं खालतं कांदा राहिलं चारा देऊन ते कांदा मी त्या फुकतीला आता बुवा देतंय नाही घेतंय ते काय उद्या.
हो
तवा कांदा आता वाडा चालला घालता मिरज गावाक.
बर.
वाई सातारा दोन्ही शेजारी, वाई सातारा दोन्ही शेजारी, वाई सातारा दोन्ही शेजारी आणि सरकार राज्य करी.
आणि सरकार राजे करी सव्वा हाताचा घडगार चिलर पाणी गेलं डेऱ्यावरी.
शाबास.
आणि लाल गाल घुट म्हाताऱ्याला आणि कुस्त्या खेळा यो साताऱ्याला, कुस्त्या खेळा ही साताऱ्याला, इना मिळतो त्याला पंधाऱ्याला, आणि इना मिळत पंधाऱ्याला, इना मिळत रे पंधाऱ्याला. आणि पुन्हा बाबा जिल्ह्याचा आणि बारामती तालुक्याचा आणि तालुक्याच्या बाजूला आणि मुडुळ्या त्या गावाला आणि मुडुळ्या गावाचा आणि बाबा ठोबरा नावाचा आणि बाबा ठोबरा नावाचा वाडा चालला रे निघून, वाडा चालला निघून, वाडा चाललाय नगर जिल्ह्यात. आणि मग ह्या कांद्याच्या पातीच वावर गावलं रे 2 एकर.
शाबास.
आणि पिर फाट्याव वाडाया बसलाय रे आज या.
दोन अंडी आहेत, दोन अंड्याची मस्तपैकी चटणी बनवायची आहे. कांद्याचं वावर गावलं होतं, वला कांदा घेतलाय आपण चिरायला मस्तपैकी, असा चिरून घ्यायचा आणि चटणी बनवायची आपल्याला.
अंडी चटणी.
हा,
दुसरं कशाच कालवण आहे?
दुसरं वांग्याचं आहे.
वांग्याचं ना मग आपल्या दोन अंड्याची दोन मस्तपैकी चटणी कर, मस्त जेवण व्हायला.
आणि मामा आणि दिदूबाई झोपले ते तिकडं.
हा, बाबाने आताच मस्तपैकी गाणं म्हणलं. कसं काय बाबाचं गाणं आहे?
चांगलं आहे की.
हा, असं लागतं आम्हाला गाणं. ह्याला जळकावर व्हायचा
होईन की.
बारीक चिर अंडा भुर्जी बनवायची. हा,
आता मस्त पैकी आपण चटणी बनव.
अंडा भुर्जी.
हा,
हा, ते काय तेच पाठ गावला का गोडा
गोडा गोडी गावा गेलता.
गोडा बी गोडा गा गोडे गावाला जातोय.
खरं.
मामाच्या भाषेत ना
हा
कुठं खालता गेलता काय?
हा खलता गेला होता आणि तरा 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 बायच्या बिराडा कुणा आला इकडं बर.
गार लागतंय होय वात्या,
गोडी नेली बाबा जाया उपाशी आज.
होय वात्या, गार लागतंय होय.
गार लागतंय बाया मांदळ.
जाया गोडी उद्या नाही बिराड घेऊन चालायची आजी.
मग काय,
चाला ना तर बाया, आता काय करायचं, माझ्या तर गोड्याला हेच झालंय.
रस्ता आहे का चांगलं?
नुसती तळावली गुढी या खडेतनी.
गोडाला बी गोडे गावाच्या बाजारात नेता तुझा.
मग काय आहे बाया, गोडे गावालाच न्याव.
होय, मग गोडी जागा उपाशी आज आज उद्या गोड
डोळं कसलं चमकते ते गोड्याचं.
बघ की.
सकाळी बी नाही काय इथं.
नाही बरं, गुढी चोपाटली बरं का आणि
चोपाटली म्हणजे खायला नाही ना गोड्याला काय गावलं.
या ठिकाणाला कोणाला खाल्लं सकाळी.
अयो
चोपाटली चोपाटली पार.
काय ती कालची मजर हुकली आपल्याकडून.
गोड्यांच्या पोटात नसल्या गोड्यांचं नाही बागले बिराड कोण घ्यायचं? काय बिराड थोडं आहे का?
मग काय तर सकाळचं खाते ते की बा 2-3 वाजेपर्यंत
आता खायला असलं तर खाते ते, नसल्या
हा गोडी खाते का?
तरी पात खाल्ली मग अशी बरं किती पात खात नाही तो गुडियार.
आज काय आहे गोड्यांना? कांदा खाते होय का? गुडी उलीच खाणार, तोंड बाजली की पळून जाते ना मेंढरावानी.
गोडी पाच काय गोडी
मग त्याच्यामुळं आता हे बिराड बिराड पाडली, उशीर झाला. काय काय भरलं कांद मामांनी आत्यांनी, ह्या तिघांनी मेंढरा अडवली तवर.
मग काय
आणि पोर बारकी असल्यामुळे मी नाही भरू लागाय गेली, मी बिराड पाडलं तवर.
लगेच चटकन आपलं टेन्शन नाही आपलं.
हा
कामात ना झालं तुझं आपलं बिराड पाडायची गणगण आणि ह्यांचं कांत भरायची गणगण टायली ता.
मग काय, आता कांदा चिरून झालाय, जाळ फुकती.
पाऊस वाला गोडी गावला होता.
गोड्या गाव बारीकच आहे किंवा मामा
काही
अरे बारीक आहे गोडेगाव.
आपल्या मुडुळ मोठं असेल मग.
मग काय मोठं मोठं आहे आपलं गोडेगाव, बारीक आहे
मला वाटलं मोठं असेल.
ते. बरं का ते गोडेगावाचा विषय काय माहिती का, तुळजापूरच्या भवानी आईचं मंदिर आहे मोठं तिथं.
आहे की
हा ते प्रसिद्ध मंदिर आहे, त्यामुळे ते गोडेगाव जरा प्रसिद्ध आहे. त्यामुळे ते गोडेगावाचं कसं होतं आणि हायवेला गाव आहे ना, मेन हायवेला आहे ते.
केवढं मोठं आहे ते. टाकळीचं सरपण असल्यामुळं मोडा ना टाकळीचं सरपण ते जागेच चिंबारते.
कर्जतला हायवे जाते ते. ते मोडते.
कढई घेतली मांडून, आता कांदा बिंदा टाकून कढई लागली ऊन व्हायला. आता
गरम
गरम झाली की तेल टाकून घ्यायचंय.
मार दोन अडीच
तेल थोडंच राहिलं होतं ते आता एवढं घेणार आहे आपण टाकून ह्यात अंड्याच्या चटणीला. आणि मग सकाळ तेलाचा पुडा फोडणार आहे आपण. नव्हतं ते आता आणले त्यांनी सकाळी जाऊन.
सकाळी मारे गेलतो
आता कांदा तळून झालाय, आता आपण अंडी तळून घेणार आहे ते.
मार
दोन अंडी होती, दोन अंड्याची चटणी करून घ्यायची. अंडा बुर्जी बनवायची आपल्याला मस्तपैकी.
दोन कोंबड्या आहेत बरं, त्या दोन कोंबड्या काय अंडी घाली ना, तर मग त्या आत्याच्या इथं होती दोन अंडी, ती घेऊन आली. अंड्याची म्हणलं चटणी बनवून द्यावं मस्त पैकी असं. तेल नव्हतं, मग सकाळी जाऊन आणलं. 2 दिवस आत्याच्या तेलाने चाललं होतं, उसणं पासणं गाव नाही गावलं, त्याच्यामुळे तारमळ होती, नाही गावही गावली की घ्यायला लागतं असं साधून एका मिरच्यातनं उसणं पासणं करून.
हा मग काय, तीन बिराडाचा वाडा आहे, जसं आलंय असं जाग्याला गेले की टेन्शन ना, नाही का?
हा, आपल्या गावाला गेल्या म्हणजे काय गावच असते, इकडं काय गाव गावत्यात ना गावत्यात बाहेर गावी आल्यावर.
रानची वस्ती. मसाला थोडा टाका,
2 दिवस ह्यानेच चालत होतं, आडमार्गी आडमार्गी
कमी करू.
नुसतं केनेल केनेल नीत. बस का.
हा बास झाला. लय तिखटाचं तरी काय करायचं बाबा. हा
आता आपलं मीठ मसाला टाकून आता मस्तपैकी तळून झालेलीच आहे, लाल जरद चटणी बनली आहे. थोडी हळद टाकायची, तयार झाली.
हा
मेंढर लय तारमळ करतात
लगा, वाटणी पोटात नसल्यावर तारमळ नाही तर काय.
मामा, मेंढर पळायला लावतात होय हो. हा आज लय दांगड झाली असेल मग या चिमटीच्या वाटेनं.
अरे लय पळापळ बाबा, मेंढरल नाही बागल्यावर काय.
आता मस्त पैकी आपल्या अंड्याची चटणी अंडा भुर्जी तयार झालेली आहे.
तयार झाली अंडा भुर्जी.
हम्म.
हा, हा. दोन अंड्याची चटणी. पण आता मला वाढ पाणी दे, जागा करतोय तो जरा हात धुवायला दे मला पाणी.
मामा खायचंय हो.
बाबा मागाशी जेवलं. ह्यो कांदा चिर मला मस्तपैकी.
कुठे ते त्यांना जेवाय वाढून दिलंय, आता कांदा चिरते त्यांना, देते चिरून.
तर मित्रांनो, सुंदर असा अनुसयाने अंडा भुर्जीचा आपल्याला अंडा भुर्जी करून दिली बरं का. 2 अंड्याची चटणी, आता एक दीड भाकर आणि 2 अंड्याची चटणी मस्तपैकी जेवायचं. बघा इथं कांदा बिंदा चिरून दिलाय, कांदा, अंड्याची भुर्जी आणि बाजरीची भाकर एकदम झणझणीत. आणि दिवसभर चालून चालून कटळून भूक लागली या. कुकरी पाजणी टोपणी झाली, वाघरी करंडी सगळं झालं. आणि मेंढरं सुद्धा कांद्यात फुगून अगदी तम झाली ते आणि बसले ते निकाळजी. आणि कामधंदा सगळं उरकलं का संध्याकाळचं जेवाय बरं पडतं. आता कशाचं टेन्शन नाही, काय नाही, काही नाही. आता ह्या भागात बिबटे आहेत बरं का,
टॉमी धर तुला जेवण.
बिबटे आहेत ह्या भागात, पण बिबट्याचं काय लय आपण लोड नाही घ्यायचा बिबट्याचा.
टॉमीची भाकर.
कारण जरी समजा आम्हाला काय बिया नाही, आता मेंढरा शेरडाला असतं बिया, कसं जरी बिबट्या आला तरी जास्त करून शेरडा मेंढरावर चाल करणार, त्यामुळं आपल्यावर काय चाल करत नाही. त्यामुळं मेंढपाळाला कुठं जरी मेंढपाळ राहिला मित्रांनो तरी त्या मेंढपाळाला भीती वाटत नाही बरं का, असं आहे. आणि त्यातनं बी जरा सावध राहावं लागतं आम्हाला. आणि रात्रीचं बिबट्या म्हणजे बालू बुकत होती, त्या बिबट्याची काय म्हणतात ना ती मादी, ती मादी बुकत होती, रडत होती रात्री. आवाज ऐकला कॉलेज नाही बिबट्याची होती.
बिबट्याची नाही, कोल्याची.
हा ती काय असेल.
हा काका म्हणून काकाला चांगलं माहिती आहे बिबट्याचं.
कोण म्हणतो पण.
तर अशा प्रकारे मित्रांनो सुंदर असं जेवण झालं या. आणि आजचा हा छोटासा ब्लॉग मी इथंच थांबवतो बरं का. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये उद्या. चला.